नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर पुढील चार तारखेपर्यंतचा अंदाज म्हणजे चार ऑक्टोबरपर्यंतचा अंदाज बघा. मी प्रत्येक वेळेस दीर्घकालीन अंदाज देत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल, नियोजन सुद्धा करता येईल की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना पण त्याच्यामध्ये मुख्य मुख्यत्वे आज पुढील चोवीस तासामध्ये काय परिस्थिती राहणार, चोवीस तासाच्या नंतर एकंदर काय परिस्थिती राहणार, आपण हे पण अंदाज देणार देणार आहोत. पण व्हिएतनाम व्हिएतनामच्या समुद्रामध्ये टायफोन निर्माण झालेले आहे, त्यामुळे भारतावर त्याचा परिणाम प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम पहा. जिथे प्रत्यक्ष परिणाम होतो कुठल्याही कुठलेही कार्य हे असू द्या, त्यामध्ये की प्रत्यक्ष परिणाम होतो तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असते किंवा पाऊस पडतो पाऊस पडतो. पण अप्रत्यक्ष परिणाम म्हणलं की त्याचं पण झळ दुसऱ्याला पोहोचते, तशी परिस्थिती. टायफोन तर आपल्याकडे येणार नाही ते, पण त्याची अप्रत्यक्ष झळ त्याची अप्रत्यक्ष झळ त्याच्या आपल्याला महाराष्ट्राला सुद्धा बसणार आहे. त्यामध्ये बंगालच्या खाडीमध्ये एक मोठे चक्रवात तयार होणार आहे, त्यामध्ये टायफोन निर्माण झाल्यामुळे ते प्रशांत महासागराच्या त्याच्यामुळे आणि ह्याला मोठा वेग मिळणार आहे. त्याच्यामुळे काय होणार की आपल्या राज्यामध्ये तसंच देशामध्ये देशाच्या आपल्या राज्या देशाच्या अनेक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येणार आहे. तो म्हणजेच अठ्ठावीस तारखेला सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे. त्यामध्ये तर तो खूप खूप मोठा पाऊस असणार आहे. म्हणजे एकंदर पाहिजे तर आपल्या राज्यामध्ये जवळपास सतत सतत हा पाऊस आहे. हा बारा तारखेपासून म्हणजे एकंदर पाहिजे तर जसं संपूर्ण सप्टेंबर महिना म्हटलं तरी काय हरकत नाही, पण बारा तारखेपासून जे पाऊस सुरू आहे त्या पावसाला अजून विश्रांती मिळालेली नाही, मोठी दोन दिवसाची सुद्धा विश्रांती मिळालेली नाही. आणि परत अजून अठ्ठावीस तारखेपासून पुढे मोठा पाऊस येत आहे. तो पाऊस वडी वडे तो पाऊस ओढे नाले नद्यांना पण पूर आणणारा पाऊस आहे. त्यामध्ये मग अजून पुन्हा पुराचा धोका निर्माण होणार आहे. म्हणजे एकंदर पाहिजे तर आपल्या शेतकऱ्यांवर मोठं संकट आहे. हे वर्ष जे आहे हे पाऊस हे जे मान्सूनचं जे आहे मोठं संकट म्हणावं लागेल. या खूप मोठ्या अवस्था जी आहे आपल्या शेतकऱ्यांची खूप बिकट अवस्था झालेली आहे. अख्खा महाराष्ट्र हा सु महाराष्ट्र म्हटलं तरी चालेल काय, त्यामध्ये फक्त दहा वीस टक्केच भूभाग असे असा असेल की त्यामध्ये पाऊस म्हण सरासरीपेक्षा कमी झालेला आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भूभागामध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त झालेला आहे. आणि त्यामध्ये परत अजून का पाऊस वाढणार आहे त्यामध्ये अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून. तर सध्या पुढील चोवीस तासाचा अंदाज पाहू आपण. आता चोवीस तासामध्ये पुढील चोवीस तासामध्ये तर पाहिलं तर चोवीस तासामध्ये हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये तालुक्याचे नाव घेणार नाही, हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे मेघगर्जनेसह पुढील चोवीस तास. याच्याकरता म्हणत आहे की जे की बारा तासाच्या नंतर परत अजून पाऊस पडतो, बारा तासाच्या नंतर पाऊ पाऊस पडत आहे किंवा ज्या आता सध्या जर पाऊस सुरू असेल तर तुम्हाला बारा तासाच्या नंतर पण अजून पाऊस येण्याची शक्यता आहेच. आणि जरी आता सध्या जर तुम्हाला संध्याकाळी जर पाऊस नाही आला तर किंवा तुम्हाला उद्या सकाळपर्यंत तरी पाऊस येण्याची शक्यता आहेच. काही भागामध्ये जवळपास सत्तर टक्के भूभागामध्ये ह्या भूभागामध्ये पावसाची शक्यता जास्त स्वरूपामध्ये आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, त्याचबरोबर वाशिम जिल्हा या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा, लातूरचा लातूर जिल्हा, लातूरचा पश्चिम भाग म्हणजे कालच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की लातूरचा पश्चिम भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर नांदेडच्या पश्चिम भागामध्ये जा जास्त स्वरूपामध्ये म्हणजे मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडणार. त्याचबरोबर धाराशिवचा पश्चिम भाग त्यामध्ये बार्शी, कुर्डुवाडी पडणार, पारण, भूम, परांडा या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे एकंदर पाहिलं तर. त्यामध्ये बीड बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अजून मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्हा तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. सोलापूर पुणे भागामध्ये पुणे भागामध्ये एकंदर पाहिलं तर बऱ्याच भागामध्ये पुणे विभागाच्या मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. मोठी येत्या चोवीस तासामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर एकंदर पाहिलं तर या भागामध्ये आतापर्यंत थोड्याफार प्रमाणामध्ये जी इकडे जी परिस्थिती झालेली होती त्यामध्ये बीड, जालना, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे या दोन चार दिवसापासून पाच सहा दिवसापासून ती परिस्थिती मात्र थोडीफार प्रमाणामध्ये कमी पाऊस आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांना थोडाफार प्रमाणामध्ये कमी आणि कोकणामध्ये कमी, पण इकडचा पाऊसमान आहे तो इकडचा पाऊसमान वाढणार आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामधील पाऊसमान हा आजपासूनच पुढे थोड्याफार आजपासून ते चोवीस तारखेपर्यंत इकडचा पाऊसमान वाढणार आहे. तर पाऊस सुद्धा बंद सुद्धा कमी सुद्धा होणार, बंद नाही होणार, पाऊस कमी पण होणार आहे. त्यामध्ये हा पाऊस सतत असा चालूच राहणार आहे. त्यामध्ये तर नाशिक ते पाऊस बंद होणार कधी, तर पाऊस बंद होणार आहे त्यामध्ये फक्त तेवीस तारखेला कमी होणार आहे, बंद नाही होणार, पण त्यामध्ये तेवीस तारखेला पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. चोवीस तारखेचं चोवीस तारखेला परत पावसाचे प्रमाण त्याच्यापेक्षाही कमी होणार आहे. पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण प्रमाण अत्यंत कमी होणार. पण त्या कालावधीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस जवळपास वीस ते तीस टक्के भूभागामध्ये आपल्या राज्याच्या पाऊस पडू शकतो. बघा, एक वीस ते तीस टक्के म्हणजे एकंदर पाहिलं तर पावसाचे वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे वीस ते वीस ते तीस टक्के भूभागावर पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये म्हणजे चोवीस ते सत्तावीस दरम्यान. पण पावसाचं क्षेत्र जे आहे ते पावसाचं क्षेत्र कमी होणार, त्यापासून थोड्याफार क्षेत्रांना आपल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. पण परत अजून अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून मोठा पाऊस येणार आहे. त्यामध्ये नदी नले नदी नाले ओढे यांना सुद्धा महापूर येणार आहे, असा पाऊस येणार आहे. तर त्यावेळेस मात्र पाऊस हा नाशिक जिल्ह्यांना, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना सुद्धा पडण्याची शक्यता आहे. आपल्याला नाशिक जिल्ह्यामधून काल कमेंट आलेली होती की आम्हाला नाशिक म्हणजे इकडचा सा सटाणा साक्री या भागातून की पाऊस नाही, तर त्यांना हा पाऊस जे आहे ते सत्तावीस तारखेपासून जे येणारा पाऊस आहे त्या त्यावेळेस त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्याबरोबर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, पुणे या जिल्ह्यांना तसेच मुंबई, ठाणे या भागांना मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण सुद्धा होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे वातावरण राहणार आहे. तो पाऊस म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून तर तीन ते चार तारखेपर्यंत राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.